नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही वादळी ठरली. प्रचंड वेगवेगळे निकाल या निवडणुकीने दिले. भल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना, मी मीपणा करणाऱ्या नेत्यांना धूळ चारल्या गेली आणि येथील राजकीय समीकरणं ही पूर्णपणे बदललेली मागील काही दिवसामध्ये महाराष्ट्राने अनुभवली. आता सद्य परिस्थितीत देखील एका बाजूला महायुती आहे तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे. महायुतीचा ब्रेन जरी फडणवीस असले तरी सद्य परिस्थितीमध्ये त्याचा चेहरा बनून शिंदे समोर येत आहेत. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसनी लोकसभा निवडणुकीमध्ये किती जरी बाजी मारलेली दिसली तरी त्यांचा प्रमुख चेहरा हे उद्धव ठाकरे होते, हे त्यांना देखील विसरून चालणार नाही. मग अशा या निवडणुकीच्या दलदलीमध्ये नेमकं एकनाथ शिंदे हे सगळ्यांना वरचढ ठरतायत की काय, असं चित्र निर्माण होत आहे. नेमकं काय घडतंय सध्या महाराष्ट्रामध्ये, काय चालू आहे या दोन युती आणि आघाड्यांमध्ये, तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, महायुतीमध्ये सध्या तीन लोक एकत्र आहेत, म्हणजे बाकी छोटे मोठे पक्षही त्याच्यामध्ये आहेत, पण तीन मुख्य चेहरे आपण ज्यांना म्हणू शकतो. भाजपचे देवेंद्र फडणवीस आहे, शिवसेना शिंदे गटाचे खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे, तर यांच्यासोबत गेलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अजित पवार आहेत. त्यात फडणवीस आणि अजित पवार हे दोघं उपमुख्यमंत्री आहेत, तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत. त्याच्या दुसऱ्या बाजूला जर आपण महाविकास आघाडीचा जर विचार केला तर उद्धव ठाकरे एक त्यांचा मुख्य चेहरा आहे, त्यांच्यासोबत शरद पवार आहेत. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसमधील जे काही दिग्गज चेहरे आहेत, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील आणि अधूनमधून चर्चेत येणारे पृथ्वीराज चव्हाण असतील. आता या दोन्हींमध्ये आपण उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला जर बाजूला ठेवलं तर महायुतीमध्ये सध्या चाललंय काय याचा जर विचार सुरू केला तर मित्रांनो, महायुती सरकार हे योजनांचं सरकार आहे की काय असं म्हणायला आता ते जागा करून देत आहेत. कारण महायुतीचं सरकार सध्या फक्त योजनांचा पाऊस पाडताना दिसत आहे. त्या योजना कामाच्या की निकामी वगैरे वगैरे हे जनता ठरवेलच, परंतु या सगळ्यांमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने समोर येते, ती म्हणजे एकनाथ शिंदेवरती जो एक गद्दारीचा शिक्का लागलेला होता तो शिक्का मिटवण्यामध्ये एकनाथ शिंदे बऱ्यापैकी सक्सेसफुल ठरताना दिसतात.
दुसऱ्या बाजूला या सगळ्यांचा कंट्रोलर, या सगळ्यांचा रिमोट देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये आहे असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये सुरुवातीच्या काळात जे निर्माण झालेलं होतं ते चित्र सुद्धा आता पुसण्यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी ठरताय. तर तिसऱ्या बाजूला अजित पवार जे या महायुतीमध्ये सहभागी झाले शरद पवारांना सोडून, त्या अजित पवारांचा करिश्मा आता जवळपास संपण्यात जमा झालेला आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळेच त्यांना आता आपल्या चुकांचा पश्चाताप देखील येणाऱ्या काळामध्ये होईल आणि आता मागच्या काळातही होताना आपण बघतोय. मग नेमकं हे सगळं कसं घडतंय जर आपण नीट जर विचार जर केला तर सुरुवात करूया आपण maratha aarkashan आंदोलनापासून. maratha aarkashan आंदोलनाचा भडका उडाला, अंतरवाली सराटी येथे लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जच्या दिवशी देवेंद्र फडणवीसांकडून काही वाक्य बोलल्या गेले आणि ही वाक्य महाराष्ट्राच्या जनतेला न पटणारी, न आवडणारी आणि चीड आणणारी ठरले आणि इथून फडणवीसांचा उलटा प्रवास सुरू झाला. आणि नेमकं याच काळामध्ये एकनाथ शिंदे यांनी या आंदोलनासोबत चर्चेचा मार्ग स्वीकारत या आंदोलनामध्ये स्वतःच्या नावाची एक सहानुभूती तयार केली आणि त्याचा पुढील काळात फायदा असा झाला की मराठा समाज एका बाजूला देवेंद्र फडणवीसांना शिव्या देत असताना मराठा समाज इतकी वर्ष सत्तेत असतानाही मराठ्यांचं काही केलं नाही म्हणून अजित पवार आणि शरद पवारांना शिव्या देत असताना एकनाथ शिंदे यांच्याबद्दल चकार शब्द काढायला तयार नाही. याचं शल्य फडणवीसांना इतकं टोचतंय की दोन दिवसांपूर्वी ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले की आमचं सरकार हे तिघांचं सरकार आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, अजित पवार उपमुख्यमंत्री आहे, तरी मराठा आंदोलक फक्त मलाच शिव्या घालतात. त्याचं उत्तरही जरांगे पाटलांनी दिलं. पवार या नावाकडून आता मराठा समाजाला कुठल्याही अपेक्षा उरलेल्या नाहीयेत हे फडणवीसांना वेगळं सांगण्याची गरज नाहीये खरं तर, कारण इतकी वर्ष सत्तेचा लाभ मिळवणारे पवार, इतकी वर्ष सत्तेमध्ये असणारे पवार मराठ्यांच्या बाजूनी नाही हे ठाम मत मराठ्यांचं आता झालेलं आहे. आणि खुद्द जरांगे पाटील देखील म्हणालेले की यांनी इतकी वर्ष दिलं नाही म्हणून तर तुमच्याकडे मागतोय ना बाबांनो.
मग एका बाजूला पवार ऑलरेडी बदनाम होते, म्हणजे त्यांच्याबद्दल बोलण्याची इच्छा मराठ्यांना राहिली नाही. मग आता उरले दोनच लोक ज्यांना मराठा समाज बोलू शकतो, ते होते एकनाथ शिंदे आणि दुसरे म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता तुम्ही म्हणाल मग उद्धव ठाकरेंना का नाही बोलायचं? तर मित्रांनो, ठाकरे या नावाने कायम आरक्षणाला विरोध केलेला आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा आर्थिक निकषावर आरक्षणाची होती. राज ठाकरेंनी सुद्धा वारंवार तीच भूमिका सांगितलेली आहे आणि उद्धव ठाकरेंची ही आतली भूमिका यापेक्षा वेगळी नाही. मग आता ठाकरेंकडून अपेक्षा काय ठेवणार आहे मराठा समाज? मग आता दोनच नावं उरलेले आहेत, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे. परंतु जे फडणवीस आमच्या आया बहिणांवरती, म्हाताऱ्यांवरती, लेकरांवरती लाठ्या काठ्या चालवून त्याचं समर्थन करतात, त्या रक्तरंजित लाठीचार्जचं समर्थन करतात, त्यांना त्यांनी शिव्या द्यायच्या नाही तर करायचं काय असा प्रश्न त्यांना पडला आणि म्हणून देवेंद्र फडणवीस टीकेचे धनी झाले. आणि मग या सगळ्यांमध्ये शरद पवार ऑलरेडी बदनाम, अजित पवार ऑलरेडी बदनाम. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात बोलतोय मी, बाकीच्या गोष्टी बोलत नाही. बाकीच्या बीजेपी सांगत होते इतके वर्ष की ते भ्रष्टाचाराने पण बदनाम आहे, बरोबर ना. मराठा समाजाबद्दलचा आपण विषय चाललेला आहे, त्यामुळे आपण एवढंच म्हणू की ते आरक्षण दिलं नाही म्हणून हे दोघं ऑलरेडी बदनाम होते. यांच्याकडून मराठ्यांना कुठली अपेक्षा नाही हे वारंवार सांगून झालेलं आहे. उद्धव ठाकरे किंवा ठाकरे हे आरक्षणाच्या बाजूनीच नाही. मग उरले होते फडणवीस आणि शिंदे. त्याच्यात फडणवीसांनी लाठीचार्ज केला. मागच्या काळामध्ये वारीमध्ये साप सोडणार आहेत मराठा समाज असं म्हणाले आणि त्यामुळे मराठा समाज त्यांच्यावरती चिडला, बिथरला आणि त्यांच्यावरती टीका करायला लागला. आणि या सगळ्यांमध्ये शांत बसून एकनाथ शिंदे यांनी चर्चेचा, सामंजस्याचा, गोड बोलण्याचा हा मार्ग स्वीकारला आणि म्हणून एकनाथ शिंदे हे फायद्यात ठरले. आता मराठा आरक्षण आंदोलन हा मोठा प्रश्न घेतला होता, तो आता आपण बाजूला ठेवू. आता आपण जर नीट जर बघितलं तर माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये सगळ्यात जास्त चर्चा होते कोणाची? देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टींपासून काही काळापासून अंतर ठेवून आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. मीडिया समोर गेलं की आरक्षणाबद्दल प्रश्न विचारला जाणार, प्रश्न विचारलं की काहीतरी बोलल्या जाणार आणि बोलल्या गेलं की जरांगे पाटील तुटून पडणार याच्या भीतीपोटी फडणवीस यांनी माध्यमांसमोर जाणं टाळलं आणि आपल्याऐवजी आपली काही मांडलिक लोक जी आहेत ती जरांगेंच्या आणि मराठा आंदोलनाच्या अंगावरती सोडली.
आणि त्यामुळे फडणवीस एक निगेटिव्ह झोनमध्ये चालल्या गेले, एक मागं पडलेल्या झोनमध्ये चालल्या गेले आणि पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींचा फायदा घेणार नाही ते एकनाथ शिंदे कसले. मग एकनाथ शिंदेच्या आमदारांनी मंत्र्यांनी मराठा आरक्षणाच्या बाजूने गोड बोलायचं पण ओबीसींना दुखवायचं नाही हे धोरण घेतलं. माध्यमांसमोर जायचं पण वाईट शब्द बोलणं टाळायचं हे धोरण धरलं आणि त्याच्यामुळे शिंदे हे माध्यमांमध्ये झळकायला लागले तर फडणवीस बायपास झाले. दुसऱ्या बाजूला अजित पवार हे यांच्या तोंडाने वाया गेलेले आहेत. ते बोलले की काहीतरी वात्रट बोलतात हे महाराष्ट्राला आधीपासून माहिती आहे. मग ते धरणाचा पाणी प्रश्न असो की शरद पवार जेव्हा निवृत्त निवृत्ती घेत होते त्यावेळची ती पत्रकार परिषद असो, महाराष्ट्राने हे सगळं बघितलेलं आहे. मग एका बाजूला एक वात्रट व्यक्ती आहे तर दुसऱ्या बाजूला हे माध्यमांपासून दूर पळताय. मग एकनाथ शिंदे यांनी या गोष्टीचा पुरेपूर फायदा घेत हे सरकार म्हणजे शिंदे सरकार आहे हे महाराष्ट्राच्या मनामध्ये बिंबवलं. दुसऱ्या बाजूला हे सगळं घडत असताना देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात जर कंपॅरिझन केलं तर कामाचा धडाका हा शिंदेचा या दोघांपेक्षा जास्त दिसतोय. खरं तर अजित पवारांचा जेवढा प्रशासनावरती वचक आहे तेवढा सध्या तरी दुसऱ्या कुठल्या मंत्र्याचा नसावा हे सगळ्यांना माहिती असून देखील ही इमेज शिंदे खोडून काढण्यामध्ये यशस्वी झाले. तर दुसऱ्या बाजूला मी म्हणजे रिमोट ही समज सुद्धा फडणवीसांची खोडून काढण्यात शिंदे यशस्वी ठरले. आणि या सगळ्या गोष्टींमुळे शिंदे कुठेतरी फडणवीस आणि पवारांवरती आता वरचढ ठरताना दिसतायत. खरं तर त्यांना ते ठरावंही लागणार आहे, कारण उद्धव ठाकरेंची शिवसेना, ज्या शिवसेनेबद्दल मराठी माणसाला प्रचंड नितांत प्रेम आहे, ती शिवसेना फोडण्याचं पातक शिंदेच्या हातून घडलेलं आहे. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मानणारे शिवसैनिक होते त्यांच्या पुत्राला सोडून एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचा धनुष्यबाणाने नाव मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे शिंदेंसाठी ही लढाई जिंका किंवा मराची लढाई आहे आणि त्यामुळेच शिंदे अत्यंत तडफेने त्यांच्या कामाचा धडाका दाखवून देत आहे. आणि म्हणूनच सध्या तरी महायुतीमध्ये एकनाथ शिंदे फडणवीस पवारांना वरचढ ठरताना दिसताय हे मात्र नक्की. हा व्हिडिओ मित्रांना जर तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण अनालिटिकल व्हिडिओ, विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.